तर भोई समाज सोडणार नाही. अशा व्यक्तींना फाशी शिक्षा झालीच पाहिजे, ही भोई समाजाकडून मागणी आहे.
ज्यांनी हत्या केली त्यांना कठोर शिक्षा मिळावी आणि त्यांना फाशीच मिळावी. शिक्षा आणि पूर्ण झाला पाहिजे.
हत्या नावाची गोष्ट वेगळी आहे, निर्घृण हत्या म्हणजे एवढ्या पद्धतीचे घाव मारणं, वरून त्याच्यावरून मेल्यानंतर त्यांच्यावरून बुलेटसारखी गाडी नेणं, म्हणजे म्हणजे समाजाला हादरणारी अशी गोष्ट आहे. आणि यामध्ये जर कोणी दखल घेईल तर आम्ही त्यांना पण यामध्ये सोडणार आहोत आणि प्रयत्न राहील का त्याला फाशीच व्हावी. आम्ही अख्खा महाराष्ट्र व्यापू यामध्ये.
काहीतरी धोका वाटला पाहिजे का नाही, आपल्यालाही नंतर मरावं लागणार आहे, अशा प्रकारे आमचे प्रयत्न राहणार आहे. आणि जर यामध्ये राजकीय दबाव आला असेल किंवा कुठले काही आर्थिक दबाव येत असेल आणि प्रकरण दडपण्याचा प्रयत्न होत असेल तर संपूर्ण महाराष्ट्रात राज्यव्यापी आंदोलन आम्ही भोई समाजाच्या वतीने करू.